नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांच्या मनामध्ये नवीन पोलीस भरती संदर्भात खूप मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे की ही जे नवीन पोलीस भरती आहे ती होणार आहेत की नाहीत, म्हणजे ती लांबणीवर पडणार आहेत का? कारण की जे अर्थसंकल्पीय अधिवेशन जे चालू झाले आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा गृहमंत्र्यांनी असं जे नवीन पोलीस भरती संदर्भात असं कुठेही उल्लेख केलेला नाहीत. तर काय मुलांचं म्हणणं आहे की नेमकी ही भरती होणार आहेत की लांबणीवर पडणार आहेत. तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहेत की नेमकी येणाऱ्या काळात जी भरती होणार आहेत तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहेत आणि ती भरती होण्यासंदर्भात अजून काय अपडेट येणार आहेत त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी नवीन पोलीस भरती संदर्भात अजून GR वगैरे काय आलेलं नाही, तर लवकर पोलीस भरतीचा GR वगैरे आला तर उन्हाळ्यामध्येच जे ग्राउंड होईल, म्हणजे पावसाळा सुरू होण्यापूर्वी जे ग्राउंडची तयारी चालू झाल्यामुळे जे मुलांना जास्त त्रास होणार नाही. तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात की नेमकी नवीन पोलीस भरती संदर्भात काय अपडेट आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही मला इथे जॉईन होऊ शकता. तर इथे मी नवीन पोलीस भरती संदर्भात तुम्हाला माहिती देईल. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी नवीन पोलीस भरतीला एवढा वेळ का लागत आहे, तर नेमकी भरती रद्द होईल का? तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना मी एक गोष्ट क्लिअर करणार आहे की नवीन पोलीस भरती रद्द वगैरे होत नाहीत, फक्त इतकं आहेत या भरतीला जे गृहमंत्र्यांनी अजून जे याच्या संदर्भात उल्लेख केलेला नाही आहेत, पण ज्याही जिल्ह्यांची रिक्त जागा येत आहेत, म्हणजे भरपूर जिल्ह्यांची रिक्त जागा आलेल्या आहेत, तर काही जिल्ह्यांचं राहिलं आहेत, फक्त इतके गृहमंत्र्यांनी जे या पोलीस भरतीचा मार्ग जे मोकळा करायला पाहिजेत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांना मला एक गोष्ट म्हणजे सांगायची आहे जी तुम्ही करू शकतात. तर तुमच्यापैकी भरपूर मुले जे आहेत किती म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय थोडेफार मुलं जमा झाले आणि जे तुमचे लोकप्रतिनिधी तुमचे ज्याही जिल्ह्याचे आहेत तर त्यांना जे तुम्ही आवेदन अर्ज देऊ शकता तर आपल्या पोलीस भरती संदर्भामध्ये की लवकरात लवकर ही भरती पार पाडावीत. आणि त्याच्यानंतर काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी भरतीला काही प्रॉब्लेम तर येणार नाहीत ना, प्रॉब्लेम वगैरे काही येणार नाहीत, भरती 100% येणार आहेत, फक्त इतकं आहेत की तिला वेळ नाही लागायला पाहिजेत, म्हणजे लवकरात लवकर पोलीस भरती व्हायला पाहिजेत. आणि मला तरी असं वाटतं येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे लवकरच आता या महिन्यामध्ये माझा तरी अंदाज आहे की भरती पडायला पाहिजेत, कारण की मागच्या वर्षीसुद्धा जे अशाच टायमामध्ये जे पोलीस भरती पडलेली होती. आणि पोलीस भरती संदर्भात जेही अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल.